शिरवळमधील पारी कंपनीच्या शेजारी हॉटेल सोहमच्या दुसऱ्या शाखेचा उद्घाटन समारंभ नुकताच पार पडला. हॉटेलचे मालक गणेश जगताप आणि गणेश आवाळे यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे. हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी भोर आणि खंडाळा तालुक्यातील अनेक मान्यवर व जगताप व आवाळे मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित होता.
कुटुंबियांच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं, कारण की हॉटेल व्यवसाय म्हटलं की उर्फी लोकांनीच करावा किंवा असे ठराविक व्यवसाय की तिथे ठराविक लोकांची मक्तेदारी असते, परंतु या सर्व गोष्टीला बगल देत या ठिकाणी या दोन्ही परिवाराच्या वतीने एक चांगला व्यवसाय या ठिकाणी सुरू होतोय.
आलेले सर्व मान्यवर मंडळी, विविध गावचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच बंधू आणि भगिनी व पत्रकार मित्र, आज आपल्या सोहम या हॉटेलच्या उद्घाटन समारंभात आपण सर्वांनीच आता त्या हॉटेलच्या संदर्भात विठ्ठल आव्हाळे बोलले, त्यानंतर उदयदादा कबुले बोलले. गणेशने माझ्या माहिती.